मी आलो आहोत कठोरा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या गावी आलेलो आहेत. शेतकरी श्री गणेश पाटील यांच्या शेतामध्ये आलो आहे मित्रांनो. अं, गणेश हिलाल पाटील हे शेतकरी आहेत कठोऱ्याचे. त्यांनी आपल्या ज्वारीसाठी आपल्या प्रोडक्ट वापरलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळ सर ही ज्वारी आहे आणि ज्वारीचं कणीस तुम्ही पाहू शकता, जवळपास दीड फुटाचं कणीस या ठिकाणी तुम्हाला दिसतंय मित्रांनो. तुम्ही बघू शकता, तो तोटा पण तुम्ही बघू शकता. प्रत्येक कणीस एकच नाही मित्रांनो, प्रत्येक कणीस तुम्ही बघू शकता या ठिकाणी की कसं भरलेलं आहे.
पंचवीस जानेवारी.
जबरदस्त त्याची जी हे झालेली आहे मित्रांनो, ग्रोथ झालेली आहे. आणि हे जे पीक आहे हे फेब्रुवारीच्या सुरुवातीला ला- लावणी झालेली याची पेरणी झालेली आहे. आज तुमचं अं, सात मार्च सात सॉरी सात एप्रिल आहे. आज सात एप्रिल मित्रांनो, म्हणजे अडीच अं, महिन्यामध्ये त्याची ही ग्रोथ झालेली आहे. याचं कारण फक्त आपले Indiagroचे प्रोडक्ट आहे. सरांनी कोणते प्रोडक्ट वापरल्यावर त्यांच्याकडे ऐकून घेऊया.
नमस्कार, मी गणेश लाल पाटील, कठोरा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणनव्वद शहात्तर एकतीस. मी माय लाईफस्टाईल कंपनीचं Indiagro या कंपनीचं भूआस्त्र, ओलिप आणि ग्रोमॅजिक म्हणून हे प्रोडक्ट मी वापरलेले आहेत. याच्या परी व्यतिरिक्त कुठलेही प्रोडक्ट मी वापरलेले नाही आहेत. परंतु माझं एकदम समाधानकारक असं वाटलं की मी एक एवढ्या कमी दिवसात, आणि बरेच लोक बोलले की बुवा एवढा कमी पिरियडमध्ये एवढी ज्वारी एवढी हायटेड आणि त्याच्यावरती कुठला प्रकारचा अटॅक वगैरे काही नाही, म्हणजे भुवास्त्र एवढं जबरदस्त काम करतं. आणि भुवास्त्राचं मला महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एक कळलं, कारण प्रत्येक शेत म्हणजे जे शेतकऱ्यांनी ज्वारी पेरणी केली होती त्या शेतकऱ्यांचा सुद्धा प्लॉटवरती जेवण आलो मी. त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती जेव्हा पेरणी केली त्यानंतर त्यांनी पाणी दिलं आणि पहिल्या पाणी दिल्यानंतर त्यांची ज्वारीला जे मूर म्हणतात, मूर रोग त्यांच्या ज्वारीला आला. परंतु माझ्या ज्वारीला बघा कणसापासून तर जमिनीपासून हा मूर हा प्रकार मुळीच नव्हता. म्हणून हे भुवास्त्र हे एवढं जबरदस्त काम करतं आणि याची क्रिया कमीत कमी जमिनीमध्ये सहा ते सात महिन्यापर्यंत काम करत असतं. म्हणून बघा वादळ आलं, हवे आली, कारण जमिनीमध्ये हुमणी आडीचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलेलं असतं, पीएचचे प्रमाण देखील वाढलेलं असतं. म्हणून हे जे भुवास्त्र जे हे सहा महिन्यापर्यंत क्रिया करत असतं आणि जड जे मुळीचे जड हे महत्त्वाचं असतं. मूळ जर व्यवस्थित राहिलं तर ते झाडाला सुद्धा पडू देत नाही. किती वादळाला आलं तरी सुद्धा ही ज्वारीचं कणीस देखील पडलं नाही. अरे बऱ्याच लोकांचे नुकसान झाले आमच्या इथं. परंतु ही कंपनीचं जेवढे प्रोडक्ट आहेत भुवास्त्र, ओलिप वगैरे एकदम जबरदस्त आहेत. आणि ग्रो मॅजिक म्हटलं म्हणजे ग्रो मॅजिक सर्वात उत्तम प्रोडक्ट यांचावाला. तर सर्वांनी हे जे प्रोडक्ट आहेत सर्व पिकावरती चालतं. वरवेगळे पीक असो, केळी असो, ऊस असो, टमाटर असो, ज्वारी असो, सर्व पिकावरती आपण वापरू शकतो. जय माय लाईफस्टाईल, जय माय लाईफस्टाईल.
नाही सर, तुमच्या हा जो एकर आहे, चार एकरामध्ये जवळपास किती तुम्हाला अं, पोते येतील ज्वारी?
सर मी म्हणतो तर माझ्या अंदाजानुसार आता साडेचार साडेचार एकर आहे, परंतु मला तर बघा माझ्या अपेक्षेच्या वरती येणार आहे सर ते, असं मला वाटतंय. कारण का मला तर बघा दीडशे ते दोनशे पोते तर आरामात यायला पाहिजे सर, ते जास्त येईल पण कमी नाही. कारण मी हा दोनशे पोते तर शंभर टक्के पक्के आहेत, कारण जबरदस्त आहे सर.
म्हणजे दोनशे पोते जवळपास तुम्ही हे होता. ओके सर.
मी बडगाव, चाळीसगाव, पाचोरा जेवढे बी एरियात पाहिलं त्याच्यापेक्षा सुद्धा प्लॉट जबरदस्त आहे.
जवळ दाखवा सर.
जय जवान, जय किसान.
बेस्ट. तर बघा मित्रांनो, हे आहेत आमचे गणेश हिलाल पाटील सर कठोऱ्याहून. आज तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता, हा प्लॉट सुपर्ब आहे. असं कोणतंही पीक नाही आहे की ज्याला आपले प्रोडक्ट चालत नाही. शेतकरी जे जे पण पीक लावतो त्या प्रत्येक पिकासाठी इंडिया ग्रोचे प्रोडक्ट आज वरदान ठरत आहे आणि शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त उत्पन्न देत आहेत मित्रांनो. म्हणून सर्वांनी शेतकरी बांधवांना विनंती आहे की मित्रांनो, एकदा खात्री करा, आमचं इंडिया ग्रोचे प्रोडक्ट नक्कीच वापरा. Wish you all the best. Jai Hind, Jai Maharashtra, Jai India grow, Jai India grow.
जय जवान, जय किसान.